बीड जिल्ह्यातला एक चौतीस वर्षाचा तरुण माजी उपसरपंच, जो एका कला केंद्रातल्या एकवीस वर्षाच्या पोरीच्या प्रेमापायी वेडा झाला. त्याने तिची सगळी हौस पुरवली, तिला महागडे गिफ्ट्स दिले, पण शेवटी त्याने स्वतःच आपलं आयुष्य संपवलं आणि यामुळे सगळीकडे खळबळ उडाली. नेमकं असं काय घडलं की त्या तरुणाने स्वतःचं आयुष्य संपवलं? या घटनेत नेमकं काय घडलं, सगळी माहिती या व्हिडिओतनं सांगतो. ही गोष्ट आहे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीची. गेवराई तालुक्यातल्या लुखामसला गावचा चौतीस वर्षांचा माजी उपसरपंच govind barge याने सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातल्या सासुरे गावात एका तरुणीच्या घरासमोर स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. यामुळे सगळ्या परिसरात खळबळ उडाली. पूजा ही सोलापूरच्या बार्शी गावातल्या सासुरेमधली रहिवासी होती. पूजा मागच्या काही दिवसांपासून थापडी तांडा इथल्या कला केंद्रात नर्तकी म्हणून काम करत होती. त्यानंतर ती पारगाव इथल्या कला केंद्रातही जात होती. तर govind barge बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या लुखामसला गावचा माजी उपसरपंच तरुण होता. तो एक सामान्य शेतकरी कुटुंबातून आला होता. गावातल्या राजकीय आणि सामाजिक कार्यामध्ये त्याचा सक्रिय सहभाग असायचा. गोविंद याचं काहीच वर्षांपूर्वी लग्न झालं होतं आणि त्याची मोठी मुलगी ही नववीत तर मुलगा हा सहावीत शिक्षण घेतो. कमी वयातच त्याच्याकडे प्लॉटिंगच्या व्यवसायातून चांगला पैसा यायला लागला. मग पुढे त्याने उपसरपंच पदाची निवडणूक लढवली आणि तो निवडूनही आला. साहजिकच हातात पैसा खेळायला लागल्याने त्याचं कला केंद्रात येणं जाणं सुरू झालं. त्याचा मेहुणा लक्ष्मण चव्हाण याने या प्रकरणी पोलिसात आता तक्रार दाखल केली आहे. लक्ष्मण याच्या म्हणण्यानुसार गोविंद पूजाच्या प्रेमात वेडा झाला होता, पण असं काय घडलं की त्याने स्वतःलाच संपवलं. तर govind barge आणि pooja gaikwad यांची ओळख काहीच महिन्यांपूर्वी बार्शीतल्या एका कला केंद्रात झाली होती. गोविंद हा कला केंद्रात तमाशा पाहण्यासाठी गेला असताना तो पूजाला भेटला. मग पुढे त्याची तिच्याशी चांगलीच ओळख झाली आणि ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. मग यातूनच त्याने पूजाला महागड्या भेटवस्तू दिल्या. दीड ते पावणे दोन लाख रुपयांचा आयफोन, काही सोन्याचे दागिने आणि अजूनही इतर काही गिफ्ट त्याने पूजाला दिले. पूजाने ज्याही मागण्या केल्या त्या गोविंदने पूर्ण केल्या. तिने मिळालेल्या पैशातनं नातेवाईकांच्या नावावर प्लॉट आणि शेती खरेदी केली. पण यानंतर पूजाने त्याला टाळायला सुरुवात केली. तिने सुरुवातीला प्रेमाचं नाटक केलं होतं, पण नंतर तिने त्याच्याकडनं पैशाची मागणी केली, ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. गेवराईतला त्याचा बंगला नावावर करण्याची ती मागणी करत होती, ज्याला गोविंदने नकार दिला होता. त्यानंतर पूजाने धमक्या द्यायला सुरुवात केली. पैसे न दिल्यास कुटुंबाला सांगण्याची किंवा पोलिसात तक्रार करण्याची ती कायम धमकी द्यायची. या धमक्यांमुळे तो मानसिक तणावात होता. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री तो आपल्या कारने बार्शीतल्या सासुरे गावातल्या पूजाच्या घरी गेला. तिथे तो पूजाला भेटण्यासाठी थांबला होता, पण पूजाने त्याला भेटायला नकार दिला. त्यामुळे निराश झालेल्या गोविंदने स्वतःच्या पिस्तुलाने डोक्यात गोळी झाडून आयुष्य संपवलं. घटनास्थळी त्याचा मृतदेह कारमध्ये दिसून आला. स्थानिक नागरिकांनी जेव्हा या घटनेची माहिती पोलिसांना दिली तेव्हा पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला.
पोलिसांनी गोविंदच्या मेहुण्याच्या तक्रारीवरून pooja gaikwad विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला. सध्या पूजाला अटक केली गेली आहे. पोलीस तपासात गोविंद आणि पूजा यांच्यातील व्हॉट्सअप चॅट्स, कॉल रेकॉर्ड्स आणि पैशांच्या व्यवहाराची तपासणी सुरू आहे. गोविंदच्या कुटुंबाने पूजावर फसवणूक आणि ब्लॅकमेलिंगचे आरोप केलेत. पोलिसांनी पूजा राहत असलेल्या कला केंद्राचीही तपासणी केली असून तिथल्या इतर कर्मचाऱ्यांचे जबाबही नोंदवलेत. पण गावकऱ्यांनी आता या प्रकरणावर वेगळाच संशय व्यक्त केलाय. govind barge याने आत्महत्या केली नसून यामागे घातपात आहे असा संशय लुखामसला गावच्या नागरिकांनी व्यक्त केलाय. वैराग इथे त्याचा मृतदेह गाडीत आढळला, मात्र त्यावेळी गोविंद ज्या अवस्थेत होता त्यावरनं ही आत्महत्या नाही तर यामागे काहीतरी घातपात आहे असा संशय गावकऱ्यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे आता या प्रकरणी गूढ निर्माण झालंय. त्यामुळे आता पोलीस वेगवेगळ्या अँगलने या प्रकरणाचा तपास करतायत. या प्रकरणामुळे बीड जिल्ह्यातल्या सामाजिक आणि राजकीय वातावरणाची आता पुन्हा चर्चा रंगतीये. आधीच बीड जिल्हा हा दुष्काळग्रस्त आणि गुन्हेगारीसाठी कुप्रसिद्ध आहे. अलीकडेच सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाने जिल्हा हादरला होता. आता govind barge प्रकरणाने पुन्हा एकदा सुरक्षा आणि नैतिकतेचा मुद्दा आता चर्चेत आलाय. यामुळे या प्रकरणी आता पोलीस काय तपास करतायत आणि त्यातनं काय निष्कर्ष निघतोय ते पाहणं महत्त्वाचे असेल. या प्रकरणाची पुढची महत्त्वाची अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच, पण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.